वादळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीचे तत्काळ पंचनामे करा, आमदार चंद्रकांत पाटील यांचे संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश. शनिवारी दिनांक 25 मे रोजी सायंकाळी झालेल्या वादळी पावसामुळे muktainagar तालुक्यातील अंतुर्ली पातोंडी या भागामध्ये शेतीमध्ये केळीचे व घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्या नुकसानीची पाहणी थेट शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आज दिनांक 26 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास आमदार चंद्रकांत पाटील यांनी केली. तसेच Muktainagarचे तहसीलदार आणि संबंधित अधिकारी यांना सोबत घेऊन तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश आमदार चंद्रकांत पाटील यांनी यावेळी दिले. तसेच विमा कंपनीनेही तातडीने दखल घेण्याच्याही सूचना त्यांनी दिल्या आणि सरकारकडून शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त प्रमाणात मदत मिळण्यासाठी आश्वासित केले.
घरांचे नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळे सरकार या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याची हीच वेळ आहे. आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री महोदयांनी तशा पद्धतीने आश्वासन दिल्यामुळे लवकरात लवकर आता तहसीलदार साहेब सकाळी अर्ली आम्ही 7:30-8 वाजेपासून फिरतोय, कलेक्टर साहेब पण एखादी वाजेपर्यंत येतील. तेवढं व्यवस्थित पद्धतीत दखल घेऊन मला असं वाटतं की सरकारचं या सगळ्या शेतकऱ्यांना पाठबळ देण्याचं काम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच या महाराष्ट्रामध्ये केलं जाईल. हा शेतकरी बारमाही बागायतदार शेतकरी, हा बारमाही रोजगार देणारा शेतकरी आहे, त्यामुळे याच्या पाठीशी उभं राहणारे सरकार आहे आणि 100% यांना दिलासा मिळेल.
हो, तातडीने पंचनामे होण्याची गरज आहे.
तातडीने पंचनामे होण्यासाठीच कलेक्टर महोदय येत आहे, तहसीलदार महोदय आले, मी आलोय. लवकरात लवकर आज रविवार आहे, सुट्टी आहे.
ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे जागेवरच स्पॉटवर त्यांचे पंचनामे झाले पाहिजे.
स्पॉटवर पंचनामे होते ना, घरी बसून पंचनामे थोडी होता, स्पॉटवर पंचनामे होते. आम्ही स्पॉटवर आलेलो आहे. प्रत्येक घरी आम्ही क्षेत्रामध्ये गेलो, तिकडे नाचनखेडा शिवारात गेलो, इकडे भामदारा शिवारात गेलोय, तिकडे आता रावेर तालुक्याच्या प्रत्येक शिवारात जातोय. तर जाऊन वस्तुस्थिती बघून तिथे त्या लोकांच्या माध्यमातून तसा तो एक ऑफलाईन सर्वे केला जाईल, तसं नुकसानीचे पंचनामे केले जातील आणि त्याचा योग्य अहवाल सरकारला दिला जाईल. सरकारच्या माध्यमातून चांगली मदत, भरीव मदत कशी होईल हा प्रयत्न निश्चित असेल.
हो, काही गरीब लोकांचे घरावरची पत्रे पण उडाले, त्यांचे पण नुकसान झालेलं आहे.
तेही बोललो मी आपल्याला की गरीब लोकांचे ज्यांचे पत्र उडाले आहे, ज्या लोकांचं घराचं नुकसान झालं आहे, काही आता मी इथे बघितलं ते पोल पडला घरावर, घराचे सगळं 3-13 होऊन गेलं, जे घर पाहिलं त्याला घर नाही, पण त्याच्यासाठी सरकारच्या वतीने काय करता येईल तो प्रयत्न आपण निश्चित करू.